नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत एस टीच्या ई बसमध्ये अर्थपूर्ण व्यवहाराचा संशय, कंत्राट रद्द करण्याची कामगाराची संघटनाची मागणी काय असणार. चला तर बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, मार्च आणि एप्रिल या दोन महिन्यात एकही बस पुरवठादार कंपनीकडून एस टीला मिळाली नसून कराराचा भंग करणाऱ्या कंपनीचा कंत्राट रद्द करण्यात यावा अशी मागणी महाराष्ट्र एस टी कर्मचारीचे काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांनी केला आहे. एस टी महामंडळात पाच हजार एकशे पन्नास विजेवरील बस कंत्राटी पद्धतीने घेण्याचा करार एका कंपनीशी केला असून सदर कंपनी दर महिन्याला दोनशे पंधरा Buses देणार होती. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या बसेसचे उद्घाटनही तेरा फेब्रुवारी रोजी करण्यात आले होते. परंतु मार्च आणि एप्रिल या दोन महिन्यात एकही बस पुरवठादार कंपनीकडून एस टीला मिळाली नसून कराराचा भंग करणाऱ्या कंपनीचा कंत्राट रद्द करण्यात यावा अशी मागणी महाराष्ट्र एस टी कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांनी केला आहे. याशिवाय उद्घाटनाच्या वेळी ज्या वीस बस पुरवण्यात आल्या होत्या त्या बसमधील आसन व्यवस्था चुकीची आहे. त्यामध्ये प्रवाशांना अवघडून बसावे लागते, सीट मागे पुढे करता येत नाहीत, त्यामुळे प्रवाशांची कुचंबना होत असून या चुकीच्या पद्धतीने सीट रचना असलेल्या बस संबंधितांच्या ताब्यात का घेतल्या, त्याच्यावर कोणाचा दबाव होता, याच्याशी चौकशी करण्यात आली पाहिजे असेही बरगे यांनी म्हटले आहे. चंदा दो धंदा लो या वसुली योजनेतून सदर पुरवठादार कंपनीची मुख्य कंपनी असलेल्या कंपनीने दोन हजार तेवीस पर्यंत नऊशे सहासष्ट कोटी रुपयाचे इलेक्ट्रॉल बॉन्ड खरेदी केले आहेत आणि यातील पाचशे पंच्याऐंशी कोटी रुपये सत्तेत असलेल्या एका पक्षाला देणगी म्हणून मिळाल्याचा संशयही बर्गे यांनी व्यक्त केला आहे. एकंदर सर्व परिस्थिती पाहता येत्या वर्षभरात महामंडळाकडे प्रवाशांसाठी गाड्या कमी पडणार असून त्यांची गैरसोय होणार आहे. या सर्व प्रकाराला गाड्या पुरवणारी कंपनी असून सदर कंपनीवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी बर्गे यांनी केली आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.